नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. BULDHNA जिल्ह्यातील शिक्षण विभागाचा बट्ट्याबोळ झाल्याचे चित्र आहे. शेलूद येथील जिल्हा परिषद शाळेवरील महिला शिक्षकांनी चक्क 200 रुपये रोजंदारीवर महिलांना शाळेतील मुलांना शिकविण्यासाठी ठेवले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या दोन शिक्षिका या बालसंगोपन रजा घेऊन स्वतःच्या मुलांना उच्च शिक्षण मिळावे यासाठी लातूरला गेल्याची माहिती आहे. त्यामुळे बालसंगोपनसाठी मिळत असलेल्या रजेचा गैरफायदा होत असल्याचेही समोर आले आहे. मात्र यामुळे इकडे गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून विद्यार्थी वाऱ्यावर आहेत. अर्चना बाहेकर आणि शीला बाहेकर असे त्या महिला शिक्षकांचे नाव असून या दोघींनी 200 रुपये रोजंदारीवर विद्यार्थ्यांना आपल्या जागी शिकवायला ठेवले आहे आणि या संपूर्ण प्रकारापासून शिक्षण विभाग हा अनभिज्ञ कसा असा सवाल पालक वर्ग विचारत आहे. तर शाळा व्यवस्थापन समितीने सुद्धा त्या दोन महिला शिक्षिकेविरोधात बऱ्याच वेळेस तक्रारी केल्या. शिक्षणाधिकारी यांना सांगितले तर तुमच्याकडून काय होते ते करून घ्या असे उत्तर पालकांना मिळते. स्थानिक शिक्षण विभागाने याकडे पूर्णतः दुर्लक्ष केले असून आता या संपूर्ण प्रकाराकडे राज्याचे शिक्षण मंत्री यांनीच लक्ष घालून शिक्षण विभागातील शिक्षकांसह अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या संदर्भात पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी यांना विचारणा केली असता त्या दोन महिला शिक्षिका याचा बालसंगोपन रजेवर असून त्याचा प्रस्ताव जिल्हा कार्यालयाकडे पाठविला आहे. मात्र या प्रकारात नियमानुसार जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल असे आश्वासन दिले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, BULDHNA.
त्या शाळा इथं शाळेत हजेरी त्याने हे केले, त्याच्यानंतर एक महिन्यापासून गायब आहे, पुन्हा नाही आले.
किती महिने झाले?
किती वर्ष झाले असतील?
वर्षीने आता जवळपास शाळा सुरू व्हायला किती दिवस झाले आपल्याला, म्हणजे
एखादं वर्ष झालं.
हा 12 महिने झाले समजा.
सत्र संपू राहिलं ना, म्हणजे एक वर्ष 12 महिने झाले ना.
12 महिने झाले ना आता.
शेलूद शाळा आहे, शेलूदची जिल्हा परिषद शाळा आहे. दोन शिक्षक गैरहजर, किती वर्षापासून गायब आहेत?
सर, आमच्या शाळेतल्या दोन शिक्षिका ह्या गैरहजर नाही आहेत. त्यांचा माझ्याकडं अर्जित रजा व बालसंगोपन रजेचा अर्ज माझ्याकडे प्राप्त झालेला आहे. तो मी वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेला आहे.
कोणकोणत्या शिक्षिका, काय नाव?
कुमारी शिला मधुकर बाहेकर ह्या 13/1/2025पासून बालसंगोपन रजेवर आहेत, ते 29/4/2025पर्यंत.
दुसरी?
आणि दुसऱ्या कुमारी अर्चना एकनाथ बाहेकर ह्या दिनांक 12/8/24 ते 25/10/24पर्यंत अर्जित रजेवर होत्या. तदनंतर त्या 11/11/2024 ते 31/12/2024पर्यंत बालसंगोपन रजा पहिला टप्पा, तदनंतर 1/1/2025 ते 7/2/2025पर्यंत बालसंगोपन रजा दुसरा टप्पा व तदनंतर 10/2/2025 ते 28/4/2025पर्यंत अर्जित रजा अशा पद्धतीने त्यांचे अर्ज आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेले.
दोन शिक्षकांच्या पर्यायी व्यवस्था काय केली इथे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी?
हो, आदरणीय सर, की विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित लक्षात घेता त्यांचं नुकसान होऊ नये आणि म्हणून दीर्घ रजेवर ह्या असल्यामुळे आम्ही आमच्या व्यवस्थापन समितीच्या म्हणजे मान्यतेने विना मोबदला, विना आर्थिक मोबदला या दोन स्वयंसेविका इथे तात्पुरत्या स्वरूपात शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून त्यांना आम्ही शिकवण्याची परवानगी दिलेली आहे.
त्यांना काय वेतन दिलं जातं आपलं?
सर, त्यांना शालेय प्रशासनाकडून कुठलंही वेतन दिलं जात नाही.
ही बाब तुम्ही वरिष्ठांना कळवली?
हो, वरिष्ठांना हे ज्ञात आहे.
शाळा व्यवस्थापन समिती म्हणते की बुवा पैसे त्या मॅडम देतात, तुम्ही असं म्हणून राहिले.
आणि सर?